तीस सप्टेंबर रोजी बोरगाव येथे श्री सिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या नूतन इमारतीचा उद्घाटन सोहळा. सहकार क्षेत्रात सर्वसामान्यांची आधारवड बनलेली बोरगाव येथील श्री सिद्धेश्वर बँक हे आर्थिक व सहकार क्षेत्रात सभासदांची नाळ जोडत पंचवीस वर्षांचा टप्पा यशस्वीरित्या पूर्ण करत शेतकरी व गरजवंतांच्या सेवेसाठी अविरतपणे सेवा करते. श्री सिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या रौप्य महोत्सवी संस्थेच्या भव्य दिव्य अशा नूतन इमारतीचा उद्घाटन सोहळा शिक्षक मतदारसंघाचे आमदार प्रकाश हुक्केरी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश अण्णा जारकीहोळी यांच्यासह नामांकित मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत सोमवार तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता होणार असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक चेअरमन व चिकोडी जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष, माजी जिल्हा पंचायत सदस्य सन्मान्य अण्णासाहेब हावले यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. या समारंभास माजी ऊर्जा मंत्री वीरकुमार पाटील यांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलनानं प्रारंभ होऊन संस्थेच्या सभाभवनाचं उद्घाटन खासदार प्रियांका जारकीहोळी यांच्या शुभहस्ते करण्यात येणार आहे. तर संगणकाचं उद्घाटन कोल्हापूर विधान परिषद सदस्य सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या शुभहस्ते होऊन बँक लॉकर उद्घाटन आमदार प्रकाश आवाडे यांच्या शुभहस्ते करण्याचं योजलं आहे. शिवाय त्याचप्रमाणे आमदार गणेश हुक्केरी यांच्या शुभहस्ते रौप्य महोत्सवी देऊ केलेल्या भेटवस्तूंचं वितरण करण्यात येणार असल्याचं सांगत या समारंभास खास करून प्रमुख पाहुणे म्हणून विधान परिषद सदस्य लखन जारकीहोळी, माजी आमदार काकासाहेब पाटील, माजी आमदार सुभाष जोशी, बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, सहकार महर्षी डी टी पाटील, माजी आमदार कल्लाप्पाण्णा मंग मगेनवर, दत्त sugar chairman Ganpatrao Patil, Panchganga sugar chairman P N Patil, Gurudatt sugar मुख्य प्रवर्तक राहुल घाटगे, डॉक्टर एन ए मगदुम, अध्यक्ष गोमटेश एज्युकेशन सोसायटी अंकली, डॉक्टर संजय होसमठ, संचालक कर्नाटक State Cooperative Credit Society Federation Limited Bengaluru, advocate S T Munnole यांच्यासह कर्नाटक, महाराष्ट्र राज्यातील नामांकित मान्यवरांची उपस्थिती लाभणार असल्याची माहिती संस्थेचे चेअरमन अण्णासाहेब हवले यांनी झालेल्या बैठकीत दिले. आयोजित पत्रकार बैठकीस अनुज हवले, शिवाप्पा माळगे, विद्याधर अमन्नवर, रावसाहेब तेरदाळे, प्रधान व्यवस्थापक संजय हवले, अण्णासाहेब बारवाडे, भाऊसाहेब पाटील, दादासाहेब दत्तवाडे, बाळासाहेब बसनवर, राहुल हवले, सिद्धार्थ हवले यांच्यासह सर्व संचालक व कर्मचारी वर्ग व मान्यवर उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.